जोगळेकर. नमस्कार अनयजी, आपलं या मुलाखतीमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
ऑपरेशन सिंदूरनंतर पंतप्रधानांचा हा दुसरा परदेश दौरा होता.
नमस्कार.
यामध्ये त्यांनी BRICS शिखर परिषदेमध्ये सहभाग घेतला. अर्थातच भारताची दहशतवाद विरोधी भूमिका मांडून त्याबद्दल सदस्य देशांचा पाठिंबा घेणं हा पहिला अजेंडा होता. शांघाय सहकार्य परिषदेच्या जाहीरनाम्यामध्ये पहलगाम हल्ल्याचा निषेध न झाल्यामुळे भारतानं त्यावर सही केली नव्हती. या पार्श्वभूमीवर ब्रिक्सच्या जाहीरनाम्यात या हल्ल्याचा निषेध झाला, हे भारताचं यश म्हणता येईल का?
निश्चितच भारताचं यश आहे, कारण शांघाय सहकार्य परिषदेत आणि BRICS दोन्ही परिषदांमध्ये चीन हा एक महत्वाचा सदस्य देश आहे. शांघाय सहकार्य परिषदेत पाकिस्तानही आहे आणि त्यामुळे त्याच्यात जे स्टेटमेंट होतं त्याबद्दल भारताची त्याच्या सहमती नव्हती, कारण त्याच्यामध्ये पाकिस्तानला एक दहशतवादाचा बळी ठरलेलं राष्ट्र अशा प्रकारचा प्रतिमा रंगवण्याचा प्रयत्न केला होता. पण BRICS परिषदेमध्ये जिथे भारत या 5 संस्थापक देशांपैकी आहे आणि तिथे पाकिस्तान नाहीये, आणि या परिषदेत चीननी मला असं काही दिसत नाही की फार आडेवेडे घेतले. आणि भारताची जी भूमिका दहशतवादाबद्दल आहे की भारत दहशतवादाचा कुठल्याही स्वरूपात असावा निषेध केला पाहिजे आणि त्याच्याबद्दल डबल स्टँडर्ड असला कामा नाही की आपला दहशतवाद हा दहशतवाद आणि दुसऱ्याचा दहशतवाद हे स्वातंत्र्य युद्ध अशा प्रकारचा ते असता कामा नये. या दोन्ही मुद्द्यांवर त्यात सहमती झाली, हे भारताचं मोठं यश आहे.
या हल्ल्याचा निषेध झाला जाहीरनाम्यामध्ये, पण प्रत्यक्ष सदस्य राष्ट्रांनी आपल्याला कितपत पाठिंबा दिला?
मला असं वाटतं की दहशतवादाचा लढा हा मुख्यतः त्या देशाला लढायचा असतो. बाकीच्या देशांकडनं भारताची भूमिका आहे ती मान्य केली गेली आणि त्याचा उल्लेख या संयुक्त निवेदनामध्ये त्याच्या स्टेटमेंटमध्ये आला. याच्यातनं असं दिसतं की भारताच्या भूमिकेला सहभागी देशांचा 10 सदस्य देश आहेत, त्याच्याशिवाय 12 निमंत्रित, 12 भागीदार देश आणि 8 निमंत्रित देश, या सगळ्यांचं त्याच्यामध्ये सहमती झाली. याचा अर्थ तेवढा व्यापक या भारताच्या भूमिकेला पाठिंबा होता असं माझं आकलन आहे.
बरोबर.